महापालिका प्रशासन करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या महापालिका करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
सरकारी कार्यालय व शाळा महाविद्यालयांकडे जाणाऱ्या रस्त्यांवर भले मोठे खड्डे पडल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी रस्त्यावरील खड्ड्यात बसून आंदोलन केले आहे. या आंदोलनाने धुळेकरांचे चांगलेच लक्ष वेधून घेतले होते. लवकरात लवकर खड्डे बुजवा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे. नागरिकांच्या आक्रमक आंदोलनानंतर रस्त्यावरील खड्डे बुजवले जातील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कमलाबाई शाळा ते प्रांताधिकारी कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रस्त्यांवर खड्ड्यांचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य निर्माण झालं आहे. हा रस्ता सरकारी कार्यालयांसह शाळा महाविद्यालयांकडे जाणारा आहे. या रस्त्यावरून दिवसाला हजारो वाहनधारकांसह विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. तर काही अधिकारी देखील याच रस्त्याने वापरत असल्याने खड्ड्यातूनच सर्वांना मार्गक्रमण करत जावं लागत असल्याचं समोर आलं आहे. या भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे अनेक वेळा छोट्या मोठे अपघात घडल्याचे देखील समोर आले आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी खड्ड्यात बसूनच मनपा प्रशासनासह जिल्हा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन केले आहे.
नमस्कार, मी श्रीकृष्ण श्रीकृष्ण बेडसे, या जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता, तसेच कवी, सामाजिक कार्यकर्ते रवींद्रजी भाऊ पानपाटील. या रस्त्यावर एवढे खड्डेमय झालेले आहेत. या इथे कमलाबाई शाळा आहे, बाजूला कलेक्टर ऑफिस आहे, इथं मोठं संकुल आहे, तसेच संजय गांधी निराधारचं ऑफिस आहे. बंद करावं. त्या त्या ठिकाणी अंध अपंग लोक येत असतात. या रस्त्याने, हा वर्दळीचा रस्ता आहे, पण माझी या या ठिकाणी आयुक्त अमिता दगडे पाटील नावाची महिला आयुक्त होती. तिने अक्षरशः टक्केवारी खाऊन रस्त्याची बोंबाबोंब करून टाकली. या शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे आहेत. या खड्ड्यामध्ये कोणी अंध अपंग पडले, चांगले लोक पडून जातात. तर जर त्यांना काही इजा झाली, महापालिका आयुक्त प्रशासन लक्ष देईल का? आणि त्याच पद्धतीने आता नवीन आयुक्त आलेत. या नवीन आयुक्ताचे कान उघडण्यासाठी, त्यांच्या नजरेत आणून देण्यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून इथे मी आंदोलनात बसलो आहे. खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करतोय. अनेक ठिकाणी आम्ही आंदोलन केले, पण आजही खड्डे चांगले सुशोभित केले नाही. शहरामध्ये अनेक 11 गावं पण आलेत. 11 गावांचे देखील रस्ते दयनीय अवस्था झालेली आहेत.
वर्दळीचे रस्ते आहेत, साखर परिसर असेल, पूर्ण परिसर शहरामध्ये पूर्ण खड्ड्याचं वातावरण आहे. खड्डे दुरुस्त करा, नवीन रोड दुरुस्त करा. नवीन आयुक्तांना माझी विनंती राहील, लवकरात लवकर तुम्ही 8-15 दिवसात डिसिजन घेतला नाही साहेब, तर आम्हाला गोट्या गोट्या आंदोलन खेळू, गोट्या गोट्या आंदोलन खेळू आम्ही. हे महापालिका नवीन आयुक्तांनी लक्षात घ्यावं, ही माझी नम्र विनंती. अन्यथा मला जन आंदोलन केल्याशिवाय भाग पाडू नका, ही माझी कळकळीची विनंती वजा आव्हान. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.
रस्त्यावरील भले मोठे खड्डे तातडीने बुजवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, रवींद्र पानपाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.